नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्यात वॉशिंग्टन इथे विविध महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा सुरू. रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात व्याजदरात बदल नाही. देशाचा विकासदर सात पूर्णांक सहा दशांश टक्के राहील असा बँकेचा अंदाज. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय आयुष अभियानाची राज्यात अंमलबजावणी करायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि राज्यातल्या कायम विना अनुदानित शाळांच्या अनुदानाचा निर्णय दोन दिवसात घेण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्यात वॉशिंग्टन इथे विविध महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा सुरू झाली आहे. हवामान बदल, सुरक्षा आणि धोरणात्मक भागीदारी या मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा अपेक्षित आहे. अमेरिका आणि भारत या दोन बलाढ्य लोकशाही राष्ट्रांमधल्या संबंधांना वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीनं या चर्चेला विशेष महत्त्व आहे. त्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या परदेश दौऱ्याच्या चौथ्या टप्प्यात आज वॉशिंग्टन इथे अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या तज्ज्ञ व्यक्तींबरोबर चर्चा केली. सांस्कृतिक क्षेत्रासाठी आजचा दिवस महत्त्वाचा ठरला, कारण भारतातून चोरट्या पद्धतीनं अमेरिकेत आलेल्या दुर्मिळ मूर्ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आज भारताला सुपूर्द करण्यात आल्या. यापैकी काही मूर्ती सातव्या ते अकराव्या शतकातल्या म्हणजे प्रतिहार कालखंडातल्या असल्याचा अंदाज आहे. अमेरिकेच्या या कृतीबद्दल पंतप्रधानांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांचे आभार मानलेत. त्यापूर्वी नरेंद्र मोदी यांनी अर्लिंग्टन इथल्या राष्ट्रीय स्मारकाला भेट दिली आणि अज्ञात सैनिकांना आदरांजली वाहिली. यावेळी अमेरिकेचे संरक्षण मंत्री ॲश्टन कार्टर पंतप्रधान मोदी यांच्यासमवेत उपस्थित होते. त्यानंतर पंतप्रधानांनी कोलंबिया अंतराळ यान स्मारकालाही भेट दिली आणि या अपघातात मरण पावलेल्या अंतराळवीरांना आदरांजली वाहिली. पंतप्रधान आज अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्याशी विविध मुद्द्यांवर चर्चा करत आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज जाहीर केलेल्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात अपेक्षेप्रमाणे प्रमुख व्याजदर जैसे थे ठेवले आहेत. येत्या काळात कच्च्या तेलाच्या किमतीत होणारी वाढ आणि सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी यामुळे महागाई वाढीचा अंदाज व्यक्त करत रिझर्व्ह बँकेनं रेपो दर साडेसहा टक्के इतका कायम ठेवला आहे. चालू आर्थिक वर्षात देशाचा विकासदर सात पूर्णांक सहा दशांश टक्के राहील हा अंदाज बँकेनं यावेळीही कायम ठेवला आहे. रोख राखीव गुणोत्तर चार टक्के तर रिव्हर्स रेपो रेट सहा टक्के कायम ठेवण्यात आला असून जानेवारी दोन हजार सतरापर्यंत किरकोळ महागाईचा दर पाच टक्क्यांपर्यंत राहील असा अंदाज रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केला आहे. गेल्या वेळच्या पतधोरण आढाव्यात केलेल्या व्याजदर कपातीचा लाभ बँकांनी ग्राहकांपर्यंत पोचवला की नाही याचा आढावाही रिझर्व्ह बँक घेणार आहे.
उत्तम मोसमी पावसामुळे भविष्यात महागाई कमी होईल असा अंदाज बँकेनं व्यक्त केलाय. त्यानंतरच व्याजदर कमी करण्याबाबत निर्णय घेता येईल असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी स्पष्ट केलंय. कॉर्पोरेट क्षेत्राची कामगिरी समाधानकारक आहे, मात्र खासगी गुंतवणुकीत अद्याप म्हणावी तशी प्रगती नसल्याचं मत राजन यांनी व्यक्त केलंय. रुपया आणि डॉलरच्या मूल्यात होणाऱ्या चढ उतारांकडे बँकेचं बारीक लक्ष असून गरज पडल्यास रुपयाचं मूल्य स्थिर राखण्यासाठी आम्ही योग्य तो हस्तक्षेप करू असंही राजन यांनी यावेळी सांगितलं. रिझर्व्ह बँकेनं आज जाहीर केलेल्या पतधोरण आढाव्यात व्याजदरात बदल न करताही मुंबई शेअर बाजारात दिवसभर तेजी होती. सकाळपासूनच वृद्धी नोंदवत निर्देशांक दिवसअखेर दोनशे बत्तीस अंकांनी वधारून सत्तावीस हजार नऊ अंकांवर स्थिरावला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही पासष्ट अंकांनी वधारून आठ हजार दोनशे सहासष्ट अंकांवर बंद झाला. आजच्या पतधोरणात व्याजदरात बदल होणार नाही असा अंदाज विश्लेषकांनी आधीच व्यक्त केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजपा सरकारनं अल्पावधीतच विकासाची गती वाढवून शहरांबरोबरच ग्रामीण भागाचा विकास साधलाय असं प्रतिपादन केंद्रीय ग्रामविकास आणि पेयजल मंत्री वीरेंद्र सिंह यांनी केलंय. मोदी सरकारला दोन वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं आज औरंगाबादमध्ये विकास पर्व दोन हजार सोळाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. दहा राज्यात दुष्काळी परिस्थितीशी सामना करण्यासाठी मार्च, एप्रिल आणि मे महिन्यांसाठी सरकारनं चारा आणि पिण्याच्या पाण्यासाठी सात हजार कोटींची तरतूद केली. सरकारच्या पाच वर्षाच्या काळात ग्रामपंचायतीसाठी ठराविक अनुदान देण्यात येणार आहे. तसंच ग्रामीण भागातली इंदिरा आवास योजनेची रक्कम सरकारनं वाढवली आहे असंही सिंह यांनी यावेळी सांगितलं. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय आयुष अभियानाची राज्यात अंमलबजावणी करायला आज राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनेच्या स्वरूपात सुधारणा करून महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी आरोग्य योजना राबवण्याचा निर्णय आज घेण्यात आला. ही योजना संपूर्ण राज्यात दोन ऑक्टोबर दोन हजार सोळा पासून एकाच टप्प्यात राबवली जाणार आहे. एक लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्या कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळू शकेल. पड जमिनीच्या संदर्भात असलेल्या तरतुदीत सुधारणा करण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. त्यायोगे केवळ जमीन महसूल न भरल्यामुळे जप्त झालेल्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या व्यवस्थापनाखाली गेलेल्या शेतजमिनी शेतकऱ्यांना थकीत महसूल व्याजासह आणि दंड भरून परत मिळू शकणार आहेत. पालघर जिल्ह्यातल्या शासकीय इमारती, कार्यालयं आणि पायाभूत सुविधा उभारण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि बाळासाहेब ठाकरे विमा या दोन नव्या योजनांविषयी आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी आज माहिती दिली. महात्मा फुले यांच्या एकशे पंचविसाव्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन म्हणून ही योजना सुरू केली असल्याचं त्यांनी सांगितलं. या योजनेअंतर्गत मिळणारे लाभ आधीच्या योजनेप्रमाणेच असतील. यात मूत्रपिंडाच्या शस्त्रक्रियेसाठी तीन लाख रुपये तसंच लाभार्थ्यांना दोन लाख रुपयांचा विमा देखील मिळू शकेल. लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, कर्करोगाचे रुग्ण तसंच अनाथ बालकांना या योजनेचा लाभ मिळू शकेल. स्वाईन फ्लू, डेंग्यू, गुडघा आणि पायाच्या हाडाची शस्त्रक्रिया, सिकल सेल, ॲनिमिया अशा सर्व आजारांवरचे उपचार या योजनेअंतर्गत होऊ शकतील.
अपघातात जखमी होणाऱ्यांच्या सहाय्यासाठी बाळासाहेब ठाकरे विमा योजना सुरू केली जाईल असंही आरोग्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. यात अपघातानंतर तीन दिवस मोफत उपचार केले जाणार असून उपचाराच्या खर्चाची मर्यादा तीस हजार रुपयापर्यंत असणार आहे. राज्यातल्या कायम विना अनुदानित शाळांच्या अनुदानाचा निर्णय दोन दिवसात घेण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी यासंदर्भात निर्णय घ्यावा अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी आज केली. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानंतर कायम विनाअनुदानित शाळांना अनुदान देण्यात येईल अशी घोषणा विधिमंडळ अधिवेशनात करण्यात आली होती. मात्र शाळा सुरू होण्यासाठी केवळ दहा दिवसांचा अवधी असताना अद्यापही अनुदान जाहीर न झाल्यानं राज्यातल्या बारा हजार शिक्षकांनी आंदोलन पुकारलं आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षणमंत्री विनोद तावडे यांच्या नेतृत्वाखाली काही आमदारांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन याविषयीची माहिती दिली होती. त्यावर मुख्यमंत्र्यांनी हे निर्देश दिले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रात सरकार स्थापन झाल्यानंतर या सरकारनं देशाचा विकास करण्यासाठी Make in India, Skill India, Digital India, Swachh Bharat Abhiyan अशा अनेक योजना सुरू केल्या. केंद्र सरकारच्या पावलावर पाऊल टाकत महाराष्ट्र सरकारनंही राज्यात डिजिटल महाराष्ट्र ही संकल्पना राबवून राज्याच्या औद्योगिक क्षेत्राला बळ देण्यासोबतच सर्वसामान्यांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले आहेत. महाराष्ट्राला जागतिक स्तरावरील एक सर्वसमावेशक माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी हे नवीन धोरण उपयुक्त ठरत आहे. डिजिटल क्षेत्रात महाराष्ट्राला अग्रेसर बनवण्यासाठी फडणवीस सरकारनं राज्यात अनेक डिजिटल योजना हाती घेतल्यात. त्यामुळे शहरातल्या तसंच ग्रामीण भागातल्या नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या रांगांमध्ये उभं न करण्याचा सरकारचा हेतू साध्य होतोय. दीड वर्षात डिजिटल महाराष्ट्राची झालेली कामं, त्याचा सर्वसामान्यांना झालेला लाभ आणि या अभियानाची आगामी वाटचाल याविषयी अधिक माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री कार्यालयातील विशेष कार्य अधिकारी कौस्तुभ धवसे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आपण बघतोच आहोत की दोन वर्ष केंद्र सरकारला झालेत, आता आपल्याला सुद्धा दोन वर्ष राज्य सरकारला जवळजवळ होतील आणि हे असे digital India, make in India असे सगळे उपक्रम केवळ लोकांच्याच हितासाठी सरकारनं हाती घेतलेले आहेत. तसाच आपण राज्य सरकारने सुद्धा डिजिटल महाराष्ट्र म्हणजे सगळा महाराष्ट्र आपल्याला डिजिटल करायचा आहे, तर यामागे नेमका उद्देश काय आणि तो आता आपण कुठकुठपर्यंत राबवलेला आहे?
डिजिटल महाराष्ट्र हा जो प्रकल्प आपण जवळजवळ नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी एक सर्व सेक्रेटरीजची बैठक घेऊन आपण तो राबवला होता आणि त्याच्या तीन फंडामेंटल ऑब्जेक्टिव्ह आहेत आणि डिजिटल इंडियाच्या ज्या ऑब्जेक्टिव्ह आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींनी ठेवल्या आहेत त्याच अनुषंगाने आपण ते ऑब्जेक्टिव्ह ले डाऊन केलेले आहेत. त्याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जर का डिजिटल सर्व्हिसेसचं लोकांना जर का त्याचा फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला कोर इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करावा लागेल आणि ते करण्यासाठी सर्व पूर्ण राज्यात आणि एस्पेशली ग्रामीण भागात आपण कनेक्टिव्हिटीचा कार्यक्रम जवळजवळ दीड वर्ष आले करतोय.
लागेल.
त्याच्यात आपल्याला प्रचंड यश आलं आहे आणि वेगळे डिस्ट्रिक्ट्स आता स्वतःच्या जोरावर डिजिटल सर्व्हिसेस देण्यासाठी सक्षम आहेत. याच्या व्यतिरिक्त डिजिटल लिटरसी हा त्याचा एक दुसरा एक महत्त्वाचा टप्पा आहे, कारण जोपर्यंत तुम्हाला डिजिटल सर्व्हिसेस कशा वापरल्या पाहिजेत, त्याच्यात तुमच्यासाठी काय सेवा आहेत आणि त्या सेवाचा लाभ तुम्हाला व्यवस्थित घेता येतोय की नाही हे लोकांना कळणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी डिजिटल लिटरसी ही मोहीम भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार राबवत आहे. आणि तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ह्या सर्व्हिसेस सोप्या पद्धतीने लोकांना मिळू शकतील. त्याच्यासाठी त्यांना जसं तुम्ही म्हटलात आधी की रांगांमध्ये उभे राहण्याची गरज नाही, त्या सगळीकडे अवेलेबल झाल्या पाहिजेत.
हम्म हम्म हम्म
ज्या लोकांना डिजिटल कनेक्टिव्हिटी किंवा इंटरनेट कनेक्टिव्हिटी अजून नाही आहे त्यांच्यासाठी आपल्या महाईसेवा केंद्र आणि आपले संग्राम केंद्र आहेत.
नाहीये,
पूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ अठ्ठावीस हजार आपले संग्राम केंद्र आहेत आणि दहा हजार महाईसेवा केंद्र आहेत. त्या केंद्रांमध्ये जाऊन ते ही सर्व्हिस घेऊ शकतात.
घेऊ शकतात.
त्यामुळे या पारदर्शकता येईल आणि पारदर्शकता आणि अकाउंटेबिलिटी, वेळ वाचेल आणि सिस्टमिक अकाउंटेबिलिटी, कारण जर का तुम्ही सर्व्हिसेस लोकांसाठी जर का करताय तर त्यांच्या कमीत कमी वेळात त्यांचं काम झालं पाहिजे आणि त्यांना गव्हर्नमेंटची जी डिपेंडन्सी आहे ती कमी होऊन स्वतः ते सेल्फ सर्व्हिस मोडमध्ये गेले पाहिजेत.
पारदर्शकता येईल, वेळ पण वाचेल,
आणि त्याच्यासाठी जे प्रोसेस चेंजेस आपल्याला करावे लागतील त्या प्रोसेस चेंजेसवर आमचं खूप भर आहे, लक्ष आहे.
लक्ष आहे.
आणि या तीन महत्त्वाच्या गोष्टींच्या अनुषंगाने आपण तो डिजिटल महाराष्ट्राचा प्रकल्प सक्सेसफुली गेल्या दीड वर्षात राबवतोय. त्याच्यात आपल्याला वेगळ्या वेगळ्या गोष्टींमध्ये भरपूर यश आलं आहे.
बरोबर
सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपण सव्वीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी आपला फ्लॅगशिप प्रोग्राम आपले सरकार हे पोर्टल आपण ह्याचं पोर्टलचं लोकार्पण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी केलं.
बरोबर हम्म केलं. हम्म
आणि आपले सरकार हा एक असा प्रोग्राम आहे जिकडे आपण पहिल्यांदी ग्रीव्हन्सेस म्हणजे तक्रारी मॅनेजमेंट आपण सुरू केलं आणि आजपर्यंत आता ते पूर्ण राज्यात अवेलेबल आहे आणि जवळजवळ फॉर्टी एट थाउजंड तक्रारी म्हणजे जवळजवळ शंभर पर डे आपल्याकडे तक्रारी येतात आणि एक्केचाळीस हजार तक्रारींचं आपण व्यवस्थित त्याचं निवारण केलं आहे.
हम्म झालेलं आहे, येतात. आणि त्यात आपण ऑनलाईन सेवा पण देतोय.
हां, आणि ती ऑनलाईन सेवा त्याचा दुसरा टप्पा आहे.
हम्म
आधी आपण तक्रारी म्हणून आपले सरकार लॉन्च केलं आणि ग्रीव्हन्स मॅनेजमेंट सिस्टम जे आदरणीय पंतप्रधान साहेबांनी पण आता रिसेंटली त्यांच्या ॲड्रेसमध्ये म्हटलंय की शासन तेव्हाच सक्सेसफुल होईल जेव्हा तुम्ही लोकांचं तक्रारी तुम्ही समजून त्याचं निवारण कराल तरच तेव्हा तुम्ही शासन सक्षम होऊ शकता.
बरोबर. हम्म हम्म तक्रारी असेल निवारण करा. हम्म
आपण दोन ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी राईट टू सर्व्हिस सेवा हमी कायदा आपण त्याच्या अंतर्गत एकशे त्या दिवशी एक forty six services online launch केल्या आणि सव्वीस जानेवारी दोन हजार सोळा रोजी वन फिफ्टी सिक्स सर्व्हिसेस नेल्या.
हम्म
आत्तापर्यंत म्हणजे ऑक्टोबरपासून आत्तापर्यंत जवळजवळ वीस लाख आपण सर्टिफिकेट्स या ऑनलाईन आपण दिलोय आणि complete on end to end online आहे आणि या या बिलकुल गरज नाही आहे.
दिलेली आहे. अच्छा, म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयात जायची गरज नाही, ऑनलाईन आपण अर्ज भरू शकतो, त्याच्याबरोबर पेपर जोडले
डॉक्युमेंट्स अपलोड करू शकतो आणि त्याच्यानंतर आमचे अधिकारी त्याच्यावर ॲक्शन घेऊन तुम्हाला ऑनलाईन सर्टिफिकेट डिलिव्हर करतात.
आणि त्याला मुदत पण दिलेली आहे मला वाटतं.
मुदत आहे, प्रत्येकाला मुदत आहे, कारण राईट टू सर्व्हिसमध्ये तो एक कायदा आहे आणि कायद्याच्या प्रमाणे तुम्हाला एवढ्या दिवसात तुम्हाला टर्नअराउंड करावाच लागतो आणि खूप सक्सेसफुल हा प्रोग्राम करू शकलोय आपण. आणि अजून ह्याच्यात इम्प्रूव्हमेंट करून आम्ही दोन ऑक्टोबरपर्यंत म्हणजे दोन ऑक्टोबर दोन हजार सोळापर्यंत आपण जेवढ्या सगळ्या सर्व्हिसेस नोटिफाय झालेल्या आहेत त्या सगळ्या आपण ऑनलाईन नेणार आहोत.
बरोबर. म्हणजे अगदी जन्माचा दाखला असेल, मृत्यूचा दाखला असेल, कुठल्याही जातीचं सर्टिफिकेट असेल, काहीही आता आपल्याला ऑनलाईन मिळू शकेल.
Total end to end online आपल्याला मिळू शकतो. त्याच्यात काही सर्व्हिसेसमध्ये आपण अजून इम्प्रूव्हमेंट्स करतोय, कारण काही सर्व्हिसेस आपण काही सर्व्हिसेसमध्ये आज आजही थोडं इंटरव्हेन्शन लागतं, ते कायद्यामध्ये ते इंटरव्हेन्शन आहे, त्यामुळे त्याच्यात कायद्यात काय तरतुदी आपल्याला करायच्या आहेत त्यावर पण शासन त्याच्यावर निर्णय घेत आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
पण आपला हेतू असा की लोकांना जास्तीत जास्त सर्व्हिसेस कमीत कमी वेळेत मिळाव्या आणि ऑनलाईन त्या मिळाव्या, म्हणजे तुम्हाला दहा ठिकाणी जाण्याची गरज नाही, हा मुख्यमंत्र्यांचा हेतू आहे आणि तो आपण अंमलबजावणी करण्यात आपण सक्षम आहोत.
हम्म. हम्म. मुख्य हेतू आहे. पण डिजिटायझेशन म्हटलं की लोकांच्या मनात असं एक येतं की फक्त शहरी भागापुरतंच बहुतेक असावं, कारण हे सगळं आधुनिक आहे, गावापर्यंत हे कसं काय पोचणार आणि कधी पोचणार, असा एक गावातल्या लोकांना प्रश्न असतो.
डिजिटल महाराष्ट्र प्रोग्राम ॲक्च्युली हा रुरल भागांसाठी जास्त आहे, कारण तीस टक्के महाराष्ट्राचं पॉप्युलेशन अर्बन एरियाजमध्ये राहतं आणि त्यांच्याकडे कनेक्टिव्हिटी आणि मोबाईल फोन्स आणि इन्फ्रास्ट्रक्चर असल्यामुळे त्यांना ॲक्च्युली या सगळ्या गोष्टी आधीपासून मिळत आहेत.
हम्म. बरोबर. हम्म.
रुरल भागांमध्ये ह्याचा जास्तीत जास्त प्रसार व्हावा आणि कनेक्टिव्हिटी मिळावी ह्याच्यावर सरकारचा जोर आहे.
हम्म.
इनफॅक्ट जर का सत्तर टक्के पॉप्युलेशन आपली डिजिटली त्यांचं सबलीकरण झालं तर खरंच महाराष्ट्र आपल्या स्वप्नातला महाराष्ट्र आपण घडवू शकू आणि ते करण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यात सर्वात मोठा प्रकल्प म्हणजे फायबर ऑप्टिक कनेक्टिव्हिटी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आपण घेऊन जातोय.
हम्म. बरोबर.
ह्याच्यात आपण नागपूर डिस्ट्रिक्ट आपला पहिला डिस्ट्रिक्ट असणार आहे, पूर्ण नागपूर डिस्ट्रिक्ट आपण डिजिटली एम्पावर करतोय, ते लवकरच होईल आणि प्रत्येक डिस्ट्रिक्टचा आपण एक टाईमलाईन घेतलेला आहे.
हम्म.
हे दोन ते अडीच वर्षात पूर्ण महाराष्ट्र आपण फायबर ऑप्टिकनी कनेक्ट करू आणि याच्यात भारत सरकारचा पण भारत ब्रॉडबँड लिमिटेड हा प्रोग्राम आहे, त्याच्याबरोबर आपण काम करून हे करतोय.
अरे वा. हो हो बरोबर. बरोबर. डिजिटल व्हिलेज ही सुद्धा आपण संकल्पना घेतली आणि तसं एक आपण घेतलेलं सुद्धा आहे मला वाटतं गाव.
जुलै दोन हजार पंधरामध्ये जेव्हा आम्ही अमेरिकेला गेलो होतो तेव्हा सत्य नडेला जे मायक्रोसॉफ्टचे सीईओ आहेत ते आणि मुख्यमंत्र्यांमध्ये एक चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांचं म्हणणं असं होतं की आपण स्मार्ट सिटी हा प्रोग्राम लॉन्च करतोय आणि प्रत्येक जण अर्बन स्मार्ट सिटीबद्दल चर्चा करत असतो आणि मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं होतं की महाराष्ट्र तेव्हाच बदलू शकतो जेव्हा आपण रुरलमध्ये कनेक्टिव्हिटी आणि डिजिटायझेशन नेऊ शकू.
हम्म. हम्म हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळी आपण त्या चर्चेत मायक्रोसॉफ्टनी पुढाकार घेऊन त्यांनी आम्हाला त्याच्यात मदत केली आणि डिजिटल विलेज हरिसाळला मेळघाट डिस्ट्रिक्टमध्ये जे मॅलन्यूट्रिशन कॅपिटल आपण म्हणतो त्याला राज्याचं, तिकडे आपण डिजिटल विलेज हा प्रोग्राम सक्सेसफुली डिप्लॉय केला आहे.
हं. बरोबर. हं.
त्याच्यात तुम्ही कोणी जाऊन तिकडे बघू शकतो, त्याच्यात भरपूर काम आहे झालेलं आहे.
हं, हं. आणि तसंच प्रत्येक गाव आता आपल्याला करायचंय.
ते पूर्ण विलेज प्रत्येक गावात करायचं आहे आणि आपण एक टार्गेटच घेतलेलं आहे. आपण दोन हजार सतरा मार्चपर्यंत आपण शंभर गावं करणार आहोत आणि दोन हजार सोळामध्ये आता आपण पंचवीस गावांवर ऑलरेडी आपण काम सुरू केलेलं आहे.
बरोबर. हं. हं. काम करतोय. हं.
डिजिटल विलेज हरिसाळ एक आपलं मॉडेल फ्रेमवर्क असणार आहे आणि त्या फ्रेमवर्कवर बेसिसवर आपण सगळे विलेजेस डिजिटल करणार आहोत.
हं, हं, हं. आता तुम्ही सांगितलं सेवा आलेल्या आहेत आपल्या सरकारमध्ये डिजिटायझेशनमध्ये, तशा स्कीम्स पण लोकांना माहिती नसतात. अनेक चांगल्या योजना असतात पण त्या त्यांना माहितीच नसतात, तर त्या पण मला वाटतं आता आपण घेणार आहोत.
हो, त्याच्यात आपण पंधरा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी महास्कीम्स हे आपण आपले सरकार पोर्टलवर लॉन्च करतोय.
हं.
महास्कीम्समध्ये आपण शासनातलं प्रत्येक स्कीम ही ऑनलाईन इन्फॉर्मेशनसाठी अवेलेबल असेल.
हं. हं.
याच्या व्यतिरिक्त ती तुम्हाला ॲप्लिकेशनसाठी अवेलेबल असेल आणि तुम्ही त्याचे बेनिफिशरी जर का असाल तर तुम्हाला दहा ठिकाणी आणि जाण्याची गरज नाही, त्या स्कीमचा फायदा तुम्हाला घेता येईल.
हं. त्या स्कीमचा फायदा घेता येईल. हा डिजिटल महाराष्ट्र आपण जे सगळं करतोय त्यांनी नेमका आता आपला महाराष्ट्र बनणार आहे कसा, म्हणजे कसा बनावा असं आपल्या स्वप्नात आहे.
मुख्यमंत्र्यांनी दोन हजार चौदा रोजीच त्यांचं विजन पूर्ण शासनासमोर ठेवलं होतं. त्याच्यात कनेक्टिव्हिटी म्हणजे पायाभूत सेवा हा एक पहिला टप्पा आहे.
हं. हं. हं.
दुसरा टप्पा म्हणजे सगळ्या सर्व्हिसेस या डिजिटली अवेलेबल झाल्या पाहिजेत. आणि सर्वात महत्त्वाचा जो आदेश मुख्यमंत्र्यांचा आहे तो असा आहे की जर का कोणतीही सेवा तुम्हाला जर का गव्हर्नमेंटकडनं घ्यायची असेल, त्याच्यासाठी जर का दुसरे सर्टिफिकेट जर का गव्हर्नमेंटकडनं तुम्हाला पाहिजे असेल तर लोकांना दुसऱ्या डिपार्टमेंटकडे जाण्याची गरज नाही, तो इंटरनली तेच डिपार्टमेंट सोर्स करू शकतात आणि फक्त तुम्ही एक सिंगल पॉईंटला तुम्ही ॲप्लिकेशन करा.
हं. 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 हं.
आणि जर का गव्हर्नमेंट जर का गव्हर्नमेंटच ती सर्टिफिकेट दुसरं डिपार्टमेंट देत आहे तर ते आम्ही इंटरनली ते सोर्स केलं पाहिजे आणि त्या दिशेने आम्ही काम करतोय, कारण त्याच्यासाठी आम्हाला कंप्लीट ई लॉकर आणि डिजिटायझेशन करावं लागेल.
हं. बरोबर. थोडक्यात लोकांचा जास्तीत जास्त वेळ वाचावा, पारदर्शकता यावी, ट्रान्सपरन्सी यावी आणि लवकर ती कामं त्यांना मंत्रालयापर्यंत यायला लागू नये यासाठी आपण हे सगळं करतोय आणि लवकरच ते संपूर्ण महाराष्ट्रात होईल अशी आपण आशा व्यक्त करूया.
लागू नये. हो, आपण
आणि तुम्ही आलात आणि एकूणच सगळा डिजिटल महाराष्ट्र हा आपला नेमका प्रकल्प काय आहे याच्याबद्दलची माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
विधान परिषदेत आमदार होण्याची संधी दिल्याबद्दल आपण काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी यांचे आभार मानत आहोत असं काँग्रेस नेते नारायण राणे यांनी म्हटलं आहे. ते आज कणकवली इथे पत्रकार परिषदेत बोलत होते. केंद्र सरकारला दोन वर्ष पूर्ण झाल्यानंतर आता अच्छे दिनचे नारे बंद झाले असून त्याऐवजी फक्त नवीन घोषणा सुरू झाल्याची टीका राणे यांनी यावेळी केली. महागाईनं जनता त्रस्त झाली, मात्र त्याकडे सरकारचं दुर्लक्ष होत असल्याचंही त्यांनी सांगितलं.
शाश्वत विकास साधतानाच कार्बन उत्सर्जन कमी करणं भारताचं ध्येय आहे आणि भारतानं हवामान बदल विषयक झालेल्या पॅरिस करारात ही कटिबद्धता व्यक्त केली आहे, अशी माहिती केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली आहे. ऊर्जा स्रोत संस्था टेरीनं मुंबईत आयोजित केलेल्या शाश्वत विकास विषयक परिषदेत जावडेकर यांनी आपल्या संदेशातून उपस्थितांशी संवाद साधला. येत्या काळात देशातील जीवाश्म इंधनाचा वापर कमी करून अपारंपरिक ऊर्जा स्रोत चाळीस टक्क्यांपर्यंत वाढवण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला. सरकारनं गेल्या दोन वर्षात एलईडी बल्बचा मोठा प्रसार सुरू केला असून त्यातून भविष्यात बावीस हजार मेगावॅट विजेची बचत होऊ शकेल, असं जावडेकर म्हणाले. पर्यावरण संवर्धन आणि उद्योग या दोन विरुद्ध गोष्टी नसून त्या एक साथ चालू शकतात, मात्र यासाठी मानसिकता बदलण्याची गरज आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. महाराणा प्रताप सिंग यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सकाळी मंत्रालयातल्या महाराणा प्रताप सिंग यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार, शिक्षणमंत्री विनोद तावडे, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांच्यासह मंत्रालयातल्या इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनीही महाराणा प्रताप सिंग यांना गुलाबपुष्प वाहून अभिवादन केलं. केंद्र सरकारच्या विविध लोकाभिमुख योजना तळागाळापर्यंत पोचवण्यासाठी शासकीय यंत्रणांनी जलद गतीनं काम केलं पाहिजे, असं मत आमदार मोनिका राजळे यांनी व्यक्त केलंय. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या क्षेत्रीय प्रचार कार्यालयाच्या वतीनं अहमदनगर जिल्ह्यातल्या तिसगाव इथे आयोजित विशेष प्रचार अभियानात त्या आज बोलत होत्या. नैसर्गिक आपत्तीशी सामना करणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी केंद्र सरकार खंबीरपणे उभं असल्याचंही राजळे यांनी यावेळी सांगितलं. नवी मुंबई इथे आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसीय राजभाषा विचार मंथन कार्यक्रमाची आज सांगता झाली. मुंबई नगर राजभाषा कार्यान्वयन समितीचे अध्यक्ष ए के सिंग हे आज सकाळच्या सत्रात झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. राजभाषा हिंदीचा विकास या विषयावर जवाहर कर्णावत यांचं व्याख्यान झालं. राजभाषेचा उपयोग आणि येणाऱ्या समस्यांचं निराकरण या विषयावरही चर्चासत्र तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याला आजपासून देशभरात सुरुवात झाली. चंद्रदर्शन समितीनं काल रात्री चंद्राचं दर्शन झाल्याची घोषणा केली. त्यानंतर रात्रीच्या विशेष प्रार्थनेसाठी मशिदीमध्ये मुस्लिम बांधव आणि रोजेदारांनी रांगा लावल्या. संपूर्ण महिनाभर या प्रार्थना केल्या जाणार आहेत. इस्लामी दिनदर्शिकेतला रमजानचा महिना हा नववा महिना आहे. आखाती देशांमध्ये कालपासून रमजानला सुरुवात झाली आहे. केरळमध्येही या महिन्याचा आज दुसरा दिवस आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी मुस्लिम बांधवांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या पवित्र महिन्यात समाजातला बंधुभाव आणि सलोखा वाढावा अशी आशा पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे.
वर्धा जिल्ह्यातल्या पुलगाव इथल्या केंद्रीय दारुगोळा भंडाराला लागलेल्या आगीत शहीद झालेल्या धनराज मेश्राम या जवानावर आज नागपुरातल्या नाराघाट इथे अंत्यसंस्कार करण्यात आले. सुमारे आठ दिवसानंतर त्यांचा पार्थिव देह त्यांच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आला. त्यांच्या दोन मुलांनी त्यांना मुखाग्नी दिला. नागपूर महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाच्या वतीनं त्यांना यावेळी सलामी देण्यात आली. तसंच धनराज मेश्राम अमर रहे अशा घोषणाही देण्यात आल्या. मी सैनिकाची पत्नी आहे याचा मला अभिमान आहे. त्यांनी जे स्वप्न पाहिलं ते मी पूर्ण करणार असं त्यांच्या पत्नीने यावेळी सांगितलं.
मी एक सैनिकची पत्नी आहे याचा मला खूप अभिमान आहे आणि माझी जबाबदारी आता ही आहे. मी याला चांगल्यापणे पार पाडणार. माझ्या मुलाला मी एन डी एमध्ये टाकणार आहे, मोठ्या मुलाला, आणि मी त्यांचं स्वप्न पूर्ण करेन माझ्या मोठ्या मुलाचे.
याच स्फोटात यवतमाळ इथल्या प्रमोद मेश्राम या जवानालाही वीरमरण आलं होतं. त्यांच्या कुटुंबियांच्या डीएनए चाचणीच्या मदतीनं मेश्राम यांच्या मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. त्यानंतर त्यांचा मृतदेहही कुटुंबियांना सोपवण्यात आला. मेश्राम यांच्या पार्थिवावर आज यवतमाळ येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. झिम्बाब्वे दौऱ्यासाठीच्या भारतीय क्रिकेट संघात फलंदाजी, गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण या सर्वच आघाड्यांवर संघाची रचना उत्तम आहे असं कर्णधार महेंद्रसिंग धोनी यांनी म्हटलंय. झिम्बाब्वे दौऱ्याला रवाना होण्यापूर्वी आज मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत तो बोलत होता. या संघात बरेचसे नवोदित खेळाडू असल्यानं त्यांची बलस्थानं जाणून खेळाचे डावपेच आखणं हे आव्हानात्मक असेल, मात्र हा नक्कीच एक वेगळा अनुभव असेल असं धोनी म्हणाला. खेळाडूंचं नैपुण्य ओळखण्यासाठी I P L हे चांगलं व्यासपीठ असलं तरी भारतीय क्रिकेट संघातर्फे खेळल्यानंतरच क्रिकेटपटूचा कस लागतो असं मत त्यांनी व्यक्त केलं. दोन हजार एकोणीसमध्ये होणाऱ्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेविषयी आत्ताच काही बोलणं म्हणजे फार घाईचं ठरेल. तोपर्यंत होणाऱ्या विविध सामन्यांमधून भारतीय संघाला बरंच काही शिकता येईल असंही धोनी यांनी स्पष्ट केलं. भारतीय संघाच्या प्रशिक्षकाला हिंदी भाषा अवगत असणं आवश्यक आहे का या प्रश्नाला उत्तर देताना धोनी म्हणाला की यासाठी भाषा येणं हा एकच निकष असू शकत नाही, तर भारतीय संस्कृतीची जाण असणारा आणि खेळाडूंची मानसिकता समजून घेणाऱ्या प्रशिक्षकाची खरी गरज आहे. आणि आता हवामान. नैऋत्य मोसमी पावसाची वाटचाल दक्षिण समुद्राचा काही भाग, मालदीव आणि बंगालच्या उपसागराच्या काही भागात सुरू आहे. येत्या नऊ जूनपर्यंत मोसमी पाऊस केरळात दाखल होईल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. गेल्या चोवीस तासात कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही ठिकाणी पाऊस पडला. येत्या दोन दिवसात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर राज्याच्या उर्वरित भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात काल सर्वाधिक तापमान वर्धा येथे बेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल पस्तीस किमान एकोणतीस, नागपूर बेचाळीस आणि सत्तावीस, पुणे चौतीस आणि तेवीस, औरंगाबाद छत्तीस आणि सव्वीस, नाशिक सदतीस आणि पंचवीस, कोल्हापूर बत्तीस आणि पंचवीस, रत्नागिरी बत्तीस आणि सत्तावीस, सोलापूर पस्तीस आणि पंचवीस आणि अमरावती कमाल एक्केचाळीस आणि किमान बावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्यात वॉशिंग्टन इथे विविध महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा. रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात व्याजदरात बदल नाही. देशाचा विकास दर सात पूर्णांक सहा दशांश टक्के राहील असा बँकेचा अंदाज. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय आयुष अभियानाची राज्यात अंमलबजावणी करायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि राज्यातल्या कायम विनाअनुदानित शाळांच्या अनुदानाचा निर्णय दोन दिवसात घेण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.